गैरसमजाचे सावट. गावातल्या एका प्रतिष्ठित घरात नवी सून आली होती, सायली. ती सुशिक्षित, सोज्वळ आणि सगळ्यांचा आदर करणारी होती. सायलीचं लग्न रोहनशी झालं होतं, जो शहरात नोकरी करत असे. लग्नानंतर थोडेच दिवस सून जावई एकत्र राहिले आणि मग रोहन परत शहरात गेला. सायलीला सासरे भास्करराव आणि सासू यांच्यासोबत गावातच राहावं लागलं. भास्करराव कडक स्वभावाचे, पण मनाने कोमल. सून घरात नवी आहे म्हणून ते तिची विशेष काळजी घ्यायचे. कधी शेतातल्या कामात मदत करायची, कधी बाजारात न्यायचं, तर कधी तिला एकटी वाटू नये म्हणून बोलत बसायचे. हळूहळू गावात मात्र कुजबूज सुरू झाली. लोक म्हणू लागले, भास्कररावांना त्यांच्या सुनबाईशी फार जिव्हाळा आहे, काहीतरी वेगळंच चाललंय का काय? सायलीला हे ऐकून मनातून धक्का बसला. ती निर्दोष होती, पण समाजाच्या नजरा निर्दोषालाही दोषी ठरवतात. एका दिवशी तिनं सासऱ्यांना थेट विचारलं, बाबा, लोक माझ्याबद्दल आणि तुमच्याबद्दल कुजबूज करतायत. मला खूप लाज वाटते. काय करू आपण? भास्करराव काही वेळ शांत राहिले. त्यांच्या डोळ्यांत वेदना दिसत होती. मग ते म्हणाले, सायली, लोकांचं काम म्हणजे बोलणं. पण आपलं काम म्हणजे खरं राहणं. तू माझ्यासाठी माझ्या मुलीसारखी आहेस. मी तुझं रक्षण करेन, तुला कुणी वाईट नजरेनं बघू देणार नाही. पण लक्षात ठेव, जर आपणच घाबरलो, तर समाज आपल्याला अधिक चिरडेल. सायलीनं धैर्य केलं. दुसऱ्या दिवशी गावाच्या महिला मंडळात तिनं स्पष्टपणे आवाज उठवला. मी माझ्या सासऱ्याला वडिलांप्रमाणे मानते. तुमच्यासमोर उभं राहून सांगते, आमचं नातं पवित्र आहे. कुणीही त्यावर डाग लावू शकत नाही. तिच्या या ठाम शब्दांमुळे अनेकांचे डोळे खाली झाले. काळ गेल्यावर लोकांचं बोलणं थांबलं. गावातल्या महिलांनीही सायलीच्या धैर्याचं कौतुक केलं. भास्करराव अभिमानाने म्हणाले, ही माझी सून नाही, माझी मुलगी आहे. ही कथा दाखवते की समाजातील कुजबूज, गैरसमज आणि अफवा एखाद्या पवित्र नात्याला डागाळू शकतात. पण जर माणूस सत्यावर ठाम राहिला, तर शेवटी समाजालाही सत्य मान्य करावंच लागतं. सायली आणि भास्कररावांनी समाजाला धैर्याने उत्तर दिलं होतं, पण गैरसमजांचे सावट सहजासहजी दूर होत नाही. काही लोक अजूनही पाठीमागे कुजबूज करत होते. एवढं सांगतायत म्हणजे काहीतरी तर आहेच, असं बोलून ते नवे अफवा पसरवत होते. सायलीला मनातून फार त्रास होत होता. ती रात्री रडायची, पण दिवसाढवळ्या चेहऱ्यावर धैर्याचं मुखवटा ठेवायची. तिचे नवरे रोहन शहरात नोकरीत व्यस्त असल्याने घराकडे कमी लक्ष देत होते. कधी फोनवर बोलले तरी सायली त्याच्याशी पूर्ण सत्य बोलू धजावत नव्हती. त्याला कळलं तर तोच मला दोष देईल का? हाच प्रश्न तिच्या मनाला पोखरत होता. एका दिवशी गावातल्या मेळाव्यात पुन्हा लोकांच्या कुजबुजा सुरू झाल्या. कुणीतरी रोहनपर्यंत ही अफवा पोहोचवल्या. रोहन संतापून थेट गावात आला. घरात पाऊल ठेवताच त्याने सायलीला विचारलं, हे काय ऐकतोय मी? बाबा आणि तुझ्याबद्दल लोक काय काय बोलतायत? सायली हादरली. तिच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. ती थरथरत म्हणाली, रोहन, मी काही चुकीचं केलेलं नाही. तुझ्या बाबांना मी नेहमी वडिलांप्रमाणे मानलं आहे. लोक आपल्याला डागाळतायत, पण खरं हेच आहे. रोहनचं मन संभ्रमात होतं. एका बाजूला लोकांचे शब्द आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या पत्नीच्या डोळ्यांतलं निरागस सत्य. भास्करराव शांतपणे म्हणाले, मुला, जर तुला वाटतं की माझ्या आणि सायलीच्या नात्यावर संशय घ्यायचा आहे, तर माझ्या जगण्यात काही अर्थ उरत नाही.
मी फक्त एवढंच सांगतो, आईवडील आणि मुलगी यातल्या पवित्र नात्याप्रमाणेच मी हिला मानलं आहे. त्या क्षणी रोहनचं हृदय पिळवटलं. त्याला जाणवलं की अफवा माणसाला आंधळं करतात. त्यानं सायलीचा हात धरला आणि म्हणाला, माफ कर मला. मी समाजाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, तुझ्यावर नाही. आता कधीही असं होणार नाही. त्या दिवसानंतर रोहननं ठरवलं की तो जास्तीत जास्त वेळ गावात राहील आणि सायलीला समाजासमोर एकटी सोडणार नाही. गैरसमजाचं बी पेरलं की ते कुटुंबाच्या नात्यांमध्येही शंका निर्माण करू शकतं. पण जर माणूस आपल्या कुटुंबावर विश्वास ठेवला, तर समाजाच्या कुजबुजांना तोंड देता येते. रोहन परत गावात राहू लागला. त्याने ठरवलं की सायलीवर पुन्हा कधीही शंका घेणार नाही. पण गावातील काही लोक अजूनही गप्प बसायला तयार नव्हते. रोज नवे आरोप, नवे कानगोसलं. एके दिवशी गावातला एका स्वार्थी माणूस, गणपत, थेट सायलीला रस्त्यावर अपमानित करू लागला. तो हसत म्हणाला, ए सायली, एवढं नाटक का करतेस? गावभर चर्चा आहे, काहीतरी तर खरं असेल. सायली थरथरली, पण यावेळी ती गप्प बसली नाही. तिनं जोरात आवाज उठवला, गणपत, तुझ्यासारखे लोक समाजाला घाण लावतात. तू माझ्या पवित्र नात्यावर शंका घेतली आहेस. आज मी तुला सगळ्यांसमोर उत्तर देणार. गावातल्या चौकात लोक जमत गेले. सायलीनं थेट जमावासमोर उभं राहून सांगितलं, मी माझ्या सासऱ्याला वडिलांप्रमाणे मानते. पण तुम्ही लोक आमच्यावर खोटे आरोप करता. तुम्हाला माहीत आहे का, यामुळे एका स्त्रीच्या आयुष्यावर किती मोठा डाग पडतो? आज मी विचारते, माझा दोष काय आहे? फक्त एवढाच की मी माझ्या घरच्यांसोबत सन्मानाने राहते. सायलीचं धैर्य पाहून भास्करराव पुढे आले. त्यांनी गावकऱ्यांना उद्देशून सांगितलं, आज माझ्या सुनबाईने जे बोललं, ते माझ्या मनातलं खरं आहे. आम्हा दोघांच्या नात्यावर डाग लावणारा कुणी असेल, तर त्याला माझ्या आयुष्यभराच्या प्रतिष्ठेशी खेळल्याचा शाप लागेल. या नात्याला कलंक लावणं म्हणजे मुलगी, वडिलांच्या नात्यालाच प्रश्न विचारणं. रोहनही पुढे आला आणि ठामपणे म्हणाला, गावकऱ्यांनो, माझ्या पत्नीवर आणि वडिलांवर शंका घेणं म्हणजे माझ्या कुटुंबावर हल्ला करणं आहे. आजपासून कुणीही असं शब्द काढला, तर मी कायदेशीर कारवाई करीन. सगळ्या गावात शांतता पसरली. गणपत लाजून खाली मान घालून पळून गेला. त्या दिवसानंतर कोणीही पुन्हा सायली आणि भास्कररावांबद्दल वाईट बोललं नाही. उलट लोकांनी सायलीच्या धैर्याचं कौतुक केलं. सत्य आणि धैर्याने समाजातील अफवांना पराभूत करता येतं. जे नातं पवित्र आहे त्याचं रक्षण करण्यासाठी कधी कधी उभं राहून आवाज उठवणं आवश्यक असतं.